श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेला 31 मार्च 2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात 91 लाख नफा तर ठेवी 55 कोटी 55 लाख इतक्या झाल्या आहेत. संस्थेचे कर्ज वाटप 40 कोटी 95 लाख व गुंतवणूक 21 कोटी 45 लाख आहे. श्रेयस पतसंस्थेने सुरुवातीपासूनच घिसाडघाईने केवळ संख्यात्मक वाढ न करता सुयोग्य व्यवस्थापन करीत गुणात्मक व सातत्यपूर्ण वाढ करण्याचे धोरण अवलंबले आहे. त्यामुळे संस्थेवर सभासदांचा विश्वास आहे. याच विश्वासाच्या जोरावर संस्थेच्या व्यवसायात सातत्यपूर्ण वाढ दिसत आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, संस्थेच्या विटा व भाळवणी शाखांच्या इमारती स्वमालकीच्या आहेत. संस्थेने चिखलहोळ शाखेसाठी जागा खरेदी केली असून लवकरच या ठिकाणी इमारत बांधकाम सुरू केले जाणार आहे. तसेच आळसंद येथेही शाखेसाठी स्वमालकीच्या इमारतीचे काम सुरू आहे. लवकरच ही शाखा स्वमालकीच्या इमारतीत स्थलांतरित केली जाईल. त्याचबरोबर संस्थेच्या अन्य शाखाही टप्प्याटप्प्याने स्वमालकीच्या इमारतीत स्थलांतरित करण्याचे नियोजन आहे. संस्थेने सभासदांना कोर बँकिंग प्रणालीद्वारे संस्थेच्या कोणत्याही शाखेतून व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून सभासदांना घरबसल्या RTGS, NFT, वीज बिल भरणा, मोबाईल रिचार्ज इत्यादी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी संस्थेचे संस्थापक advocate Babasaheb Mulik, vice chairman advocate Babanrao Kadam, Nilesh Chothe, advocate Pramod Deshmukh, Amit Mhetre, Niwas Ghodke, Jairam Gosavi, संचालिका सरोज पवार, नंदाताई पाटील तसेच सर्व सेवक, बचत ठेव प्रतिनिधी उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.